दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका महिलेवर अत्याचार करण्यात आलेला आहे. काल मला वाटतं रात्रीची घटना आहे आणि सातत्यानं महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत. लहान मुलं असतील, महिला असतील, इथं महाराष्ट्रामध्ये न्यायव्यवस्था तशा पाहिजे आता फेल ठरलेली आहे. आत्ताच मला वाटतं IG साहेब येऊन गेलेले आहेत. लवकरात लवकर आरोपींना अटक झाली पाहिजे आणि कठोरातली कठोर शिक्षा या लोकांना झाली पाहिजे. <clears throat> आत्ताच महिलासुद्धा इथंच आहे आणि संपूर्ण तपास मी SP साहेबांना सुद्धा बोललेला आहे. संपूर्ण तपास चालू आहे अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. पण या घटना अशा वारंवार घडू नये. तुम्ही पाहिलं असेल की ड्रग्स असेल किंवा नशाखोरीच्या संदर्भामध्ये सुद्धा महाराष्ट्र मला वाटतं एक नंबरला जाऊन पोहोचलेला आहे. अशा घटना ह्या सातत्यानं महाराष्ट्रामध्ये होत आहेत. त्याला कुठं ना कुठं प्रायबंध घातला पाहिजे, नवीन कायदे काही निर्माण केले पाहिजे आणि या लोकांना लवकरात लवकर अशा लोकांना फाशी झाली पाहिजे. अशा प्रकारची मागणी तर आमची आहेच, पण तपास लवकरात लवकर चक्र फिरले पाहिजे आणि दोषी अटक झाली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.